धनंजय मुंडे अर्थसंकल्पापूर्वी राजीनामा देणार का हे पाहणं आता महत्त्वाचं झालंय. याचं कारण म्हणजे धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार आहे. करुणा मुंडे शर्मांची फेसबुक पोस्ट सध्या चर्चेत आलेली आहे. करुणा शर्मा मुंडे या फेसबुक पोस्टमुळे सध्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी Congress चे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी गेल्या काही दिवसात सातत्यानं होते. तर याच संपूर्ण दाव्यासंदर्भात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत हे सध्या करुणा शर्मा मुंडे यांच्यासोबत बातचीत करतायत, थेट जाऊयात.
धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी केलेल्या फेसबुक पोस्टमुळे आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या चर्चा ज्या आहेत त्या पुन्हा सुरू झालेल्या आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः करुणा मुंडे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही एक पोस्ट केलेली आहे ज्यामध्ये उद्याची तारीख टाकलेली आहे, 3/2025ची तारीख आहे, 3 मार्चची, आणि यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे हे राजीनामा देतील. काय पोस्ट आहे ती नेमकी?
मला सूत्राकडून अशी माहिती मिळाली आहे की त्यांचा राजीनामा 2 दिवस अगोदर घेतला गेलेला आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की मी उपोषणवर पण बसणार होती अधिवेशनच्या अगोदर. तो सांगितलेला आहे मला की उपोषणवर बसू नका, त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे आणि 3 तारीखला अजितदादा स्वतः जाहीर करतील.
तुम्ही म्हणताय की तुम्ही उपोषण करणार होता, मात्र तुम्हाला असं सांगितलं गेलं की उपोषण करू नका, राजीनामा घेतला गेला आहे. नेमकं कोणी हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ही माहिती नेमकी कशी आली?
असा तो मी सांगू शकत नाही तुम्हाला, क्योंकि ऐसे सूत्र जे आहे त्यांचं नाव आपण सगळ्यांच्या समोर घेऊ शकत नाही.
मॅडम, आपण गेल्या 10 दिवसांचा जर घटनाक्रम पाहिला तर या घटनाक्रमामध्ये एकीकडे मत्स्यजोगमध्ये आंदोलन होतं, त्यानंतर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होते, त्यानंतर या सर्व प्रकरणामध्ये आरोपपत्र जे आहे ते दाखल केलं जातं आणि त्यानंतर आता अशा पद्धतीची बातमी बाहेर येते. कुठेतरी आता धनंजय मुंडे यांची अडचण वाढेल असं वाटतंय तुम्हाला?
100% अडचण वाढणार आहे. धनंजय मुंडे जे आहे ते जे खून प्रकरण आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडेचा काय हात नाही आहे हे मी 100% खोलपणे बोलू शकते. पण त्यांचे मंत्रिपदाचा गैरवापर करून हे लोकांनी हे खंडणी, खून करणं, लोकांवर दंडपशाही, दडपशाही खूप काही केलेलं आहे. आणि फक्त धनंजय मुंडे नाही, मी अगोदर पण सांगितलेलं असे खूप काही आका आहे, सांगलीचे आका, पुण्याचे आका, जे धनंजय मुंडेचे मंत्रिपदाचा गैरवापर करून लोकांच्या जमिनी हिसकून घेण्याचं काम करताय. पोलीस लोकांच्या दबावाखाली काम करावं लागतात.
हे सगळे खूप काही लोक आहे हे गँगमध्ये, फक्त एकटा धनंजय मुंडे नाही आहे. आज तुम्ही बघू शकता की जे इतका मोठा आज पूर्ण 200 बूथ कॅप्चर केलेले आहे, असंच नाही आहे, लहान गोष्टी नाही आहे. 5 वर्ष फक्त हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन राजकारण केलेलं आहे धनंजय मुंडेंनी. कशाला लोक निवडून देतात? 1,40,000ची मतदानाची लीड मिळाली आहे, लीड नाही मिळाली आहे. दंडपशाही, हुकुमशाही, माझ्याकडे पुरावे आहे, मृत लोकांचे पण मतदान करून घेतलेले आहे. तो इतका मोठा पैसा जे आहे, इतकी मोठी यंत्रणा जे आहे, हे सगळी जे आहे हे हुकुमशाही, दंडपशाही हे मंत्रिपदाच्या जोरावर चालू आहे.
मॅडम, तुम्ही आत्ताच एक स्टेटमेंट केलेलं आहे ज्यामध्ये तुम्ही असं म्हटलंय की धनंजय मुंडे जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये राहून त्यांचं राजकारण करतात. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतो आहे धनंजय मुंडे हे हॉस्पिटलमध्ये देखील ॲडमिट होते. कुठेतरी असं वाटतंय का त्यांना त्यांचा राजीनामा घेतला जाईल असं माहिती होतं आणि त्यामुळे खरं तर हे सर्व समोर येतंय असं वाटतंय तुम्हाला?
तुम्ही बघा, मी काय बोलत नाही, पण मी तुम्हाला महाराष्ट्राची जनताला मी एक जनप्रतिनिधीच्या मी तोंड दाखवते. तुम्ही अगोदर 5 वर्ष बघा, ज्या ज्या वेळे धनंजयकडे बोलण्याचं तोंड नाही असतं त्यावेळे ती डायरेक्ट जातात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. मला माहीत आहे, 27 वर्ष संसार केलेला आहे. ज्या वेळे आमच्या पण भांडण होतात त्यावेळे पण तो स्वतः ते ट्रम्प कार्ड आहे त्यांच्या, हॉस्पिटल सिम्पथी गेन करणं, स्वतःची गाडी धडकाना आणि क्या गाडीचा अपघात झाला हे सगळं जाहीर करणं, त्यांना काय होत नाही. पण फक्त ज्या वेळे तोंड बोलायचं तोंड नाही आहे त्यावेळे शांतपणे हॉस्पिटलमध्ये जातात, आराम करतात, रेस्ट करतात, गोष्टी गप्पा करतात दोस्त लोकांसोबत, फक्त हेच चालू राहतात त्यांचे.
एकीकडे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितला जात होता, तर दुसरीकडे त्यांची आमदारकी रद्द व्हावी यासाठी देखील मागणी जी आहे ती करण्यात येत होती. काय वाटतं, आता अशा पद्धतीने तुम्ही एक पोस्ट केली आहे, मंत्रिपद जाईल आणि त्याचसोबत आमदारकी देखील रद्द होईल असं वाटतंय का?
संतोष देशमुख हत्या प्रकरण अगोदर 1 तारखेला मी CM ऑफिसमध्ये, इनफॅक्ट आपला हे निवडणूक आयोगामध्ये, इनफॅक्ट राहुल नार्वेकरजीकडे सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला मंत्री पदची शपथ पण घेतली येत नाही, क्योंकि शपथमध्ये पूर्ण खोटी माहिती दिलेली आहे. ते शपथपत्राच्या आधारावर त्यांना हक नाही होता मंत्रिपदाची शपथ घेण्याचा, आमदारकीचा पण सुद्धा त्यांना अधिकार नाही आहे. तरी पण महाराष्ट्रामध्ये आज काय चालू आहे मला तो कळत नाही. त्याच्यासाठी आज जनता पुढाकार घेत आहे आणि मी पण आज फक्त मी असा ते हायकोर्टामध्ये पिटिशन, इलेक्शन पिटिशन टाकलेलं आहे.
की धनंजय मुंडेची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे, क्योंकि पूर्ण खोटी माहिती दिलेली आहे शपथपत्रामध्ये. मी स्वतः पहिली बायको असताना माझ्या मुलाबाळांचं नाव दिलं आहे, आईचं नाव गायब आहे. अरे कुठे आहे महाराष्ट्र, कुठे आहे आमचं सिस्टम, काहीतरी आहे की नाही आहे महाराष्ट्रामध्ये? तुम्ही मुलाबाळांचं नाव टाकता. 2019मध्ये तुम्ही 3 मुलाबाळा दाखवतात, 2024मध्ये तुम्ही तीनचे ऐवजी तुम्ही 5 मुलाबाळा दाखवतात, आईचं नाव गायब. अरे तुम्ही आईचं नाव तुम्ही जे म्हणताय ते तर तुम्ही म्हणा, तुम्ही आईचं नाव तर टाका ना तिकडे. काय चाललंय, पुरी घराणेशाही लोकशाही संपली आहे. त्याच्यासाठी हायकोर्टामध्ये निवेदन टाकलेलं आहे. 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला हे पूर्ण महाराष्ट्राला हे खुशखबरी मिळेल की धनंजय मुंडेच्या मंत्रिपद तो गेलाच गेलाच, आमदारकी बी गेली.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न. या संपूर्ण संतोष देशमुख हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये 1800 पानांचं आरोपपत्र जे आहे ते पोलिसांनी दाखल केलेलं आहे आणि या आरोपपत्रानुसार 1 नंबरचा आरोपी जो आहे हा वाल्मिक कराडला बनवण्यात आलेला आहे. कसं पाहता याकडे?
वाल्मिक कराड 1 नंबर का आरोपी आहे CBIच्या, SITच्या आणि देवेंद्र भाऊच्या, जे एकदम निष्पक्ष होऊन त्यांनी चौकशी करून लावली आणि निष्पक्ष चौकशी झाली, त्याचा मी खूप खूप आभार मानते देवेंद्र भाऊच्या. आणि 100% मला खात्री आहे की पूर्ण गुंडशाही पूर्ण संपवणार आहे पूर्ण महाराष्ट्राची. देवेंद्र भाऊ मला पूर्ण खात्री आहे आणि अभिमान आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करते, त्यांचा मी सत्कार पण करेन या गोष्टीसाठी. आणि वाल्मिक कराडच्या जे याच्यामध्ये नाव यांना कशाला गरजेचा होता, क्योंकि हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की फक्त हे मर्डर खून खराबे नाही, खूप मोठी युवा लोकांची हे जो गुंड गँग तयार करून ठेवलेली आहे. आज वंजारी समाजाचे 90% युवकांना गुंड गँग करण्याचे काम जे वाल्मिक कराड करत होता, या केसमध्ये FIR मध्ये चार्जशीटमध्ये तुम्ही बघा, जे 10 कल्प्रेट आहे, जे 10 दोषी लोक आहे, त्याच्यामध्ये 9 लोक युवा आहे आणि सगळ्यांची जे वय आहे 26 वर्षाचे आतची आहे. ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते सगळी जे गुंडशाही आहे ते संपवण्याचे काम जे आहे Devendra Fadnavis साहेब करत आहे, त्याचा मी खूप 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 आभार मानते.
धन्यवाद मॅडम आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलेलं आहे ह्या करुणा मुंडे होत्या आणि त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. खरं तर त्यांनी एक फेसबुक पोस्ट केली होती ज्यामध्ये उद्याची तारीख आहे, उद्या एकीकडे आपण पाहायचं झालं तर राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते सुरू होणार आहे, तर दुसरीकडे आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून देखील चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे जर उद्या धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची बाब ही जी गोष्ट आहे ही खरी ठरली तर राष्ट्रवादी Congress पक्षासमोर एक मोठं आव्हान उभं राहील आणि कुठेतरी दबाव देखील सरकारवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय करमाळेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.